नमस्कार, योगिता होम फूड्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण गावाकडच्या पद्धतीने हळदी मिठातलं लोणचं बनवणार आहोत. तर हे लोणचं आपण कारळ घालून करणार आहोत आणि भाजीला काही नसलं तरी अशा प्रकारचं लोणचं ज्वारीच्या गरम गरम भाकरीसोबत खायला एकदम छान आणि चविष्ट लागतं आणि पोट पण भरतं. तर हे लोणचं आपण बनवायला घेऊया आणि हे लोणचं बनवताना तेल पण कमी लागतं. तर तुम्ही बघू शकता किती मस्त इथं आपलं लोणचं तयार झालेलं आहे. तर बनवायला घेऊया. तर आपण चार किलो कैरीचं लोणचं बनवणार आहोत. तर लोणचं बनवण्यासाठी आपण अशा प्रकारे हिरवीगार कैरी घेतलेली आहे. बघा, ही कैरी भरपूर निब्बर आहे आणि लोणचं करण्यासाठी घट्टच कैरी घ्यायची. तुम्हाला मी दाबून दाखवते बघा, अजिबात बोट जात नाही. मस्त अशी घट्ट आणि निब्बर अशी ही कैरी आहे आणि भरपूर आंबट असलेली कैरी घ्यायची लोणचं बनवताना, जेणेकरून लोणचं पण आपलं टिकतं आणि छान असं चवीला पण लागतं. तर ह्या कैऱ्या मी एक दिवस पाण्यामध्ये ठेवलेल्या होत्या, स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. त्याला चीक पण असतं कैरीला भरपूर असं. तर आता ह्या कैऱ्या आपण फोडून घेऊया. तर हळदी मिठातलं लोणचं बनवण्यासाठी आपण अशा प्रकारे कैऱ्या सुकवून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता, कैऱ्या फोडून स्वच्छ धुवून पाणी नितळून अशा प्रकारे हे सुकवून घेतलेले आहेत आणि छान असं सुकलेले पण आहेत, तुम्ही बघू शकता. आणि ही कैरी आपली अशा प्रकारे केसाळलेली आहे बघा, भरपूर अशी आंबट ही कैरी आहे आणि जितकी आंबट कैरी असेल तितकं लोणचं आपलं छान असं तयार होतं. तर आता लोणचं बनवण्यासाठी आपल्याला मसाला तयार करायचा आहे. तर मसाला तयार करूया आपण. तर इथे बघा लोखंडाचा तवा घेतलेला आहे आणि त्यामध्ये टाकायची आहे मोहरी, मेथी घेतलेली आहे बघा, मेथी पण टाकून घेऊया. त्याचसोबत दालचिनीचे एक चार ते पाच तुकडे, वीस ते पंचवीस मिरे आणि वीस ते पंचवीस लवंग घ्यायचे आहेत आपल्याला. तर हे सर्व मसाले आपण आता एकत्र करून भाजून घेऊया. तर इथे गॅसवरती तवा ठेवलेला आहे बघा तापायला आणि छान असा एक चार ते पाच मिनिट आपण हे मोहरी आणि मेथी आणि खडा मसाला भाजून घेऊया. मेथी आणि मोहरी भाजल्याने जास्त कडवटपणा येत नाही, त्यासाठी आपल्याला इथं मोहरी आणि मेथी भाजून घ्यायची आहे. एक पाच ते सहा मिनिट आपल्याला हे मेथी आणि मोहरी छान असं मध्यम गॅसवर भाजून घ्यायचं आहे, करपवायचं नाही. तर मोहरी आणि मेथी आपली छान असं भाजून झालेली आहे. गॅस बंद करूया.
तर इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि याच्यामध्येच आपल्याला मोहरीच्या बिया टाकायच्या आहेत आणि गॅस बंद करूनच हे थोडंसं हलकंसं गरम करून घ्यायचं आहे सर्व मिक्स करून. मोहरीच्या बिया भाजताना आपण गॅस बंद केलेला आहे आणि सतत फिरवायचा आहे, जेणेकरून तव्याला आपल्या मोहरीच्या बिया चिटकू नये, नाहीतर करपून जातात. तर सर्व आपण काढून घेऊया आणि थंड करायला ठेवूया. तर आपलं सर्व भाजून झालेलं आहे, काढून घेऊया आणि थंड करायला ठेवूया. आणि आता गरम तव्यामध्येच आपल्याला मोठं मीठ टाकायचं आहे. मोठं मीठ थोडंसं गरम करून घेऊया. तर इथं मीठ भाजताना, मीठ गरम करून घेताना आपण गॅस बंद केलेला आहे आणि मीठ गरम करून घेत आहोत. तर मीठ काढून घेऊया आणि थंड करायला ठेवू. तर हळदी मिठातलं लोणचं करण्यासाठी आपण इथं कारळ घालणार आहोत लोणच्यामध्ये. त्यासाठी आपण इथं अशा प्रकारे बारीक कारळ घेतलेला आहे बघा, आणि कारळ हलकंसं गरम करून घेऊया. इथं मी गॅस पेटवलेला आहे आणि कारळ असं छान हलकंसं भाजून घेऊया. तर इथं भाजून झालेलं आहे आपलं, काढून घेऊया. तर आपली मोहरी मेथी थंड होईपर्यंत आपण आता लोणच्याला हळद मीठ लावून घेऊया. मीठ अशा प्रकारे वाटून घेतलेलं आहे मिक्सरला. तर आता यामध्ये आपण मीठ टाकून घेत आहोत. मिठाचा वापर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे अंदाजानुसार करू शकताय. इथे तुम्ही बारक्या मिठाचा सुद्धा वापर करू शकताय. मीठ टाकून झाले, आता आपण हळद टाकून घेऊया. आणि सर्व मिक्स करून घेऊया हळद मीठ. आणि हे हळदी मिठातलं लोणचं बनवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, पटकन तयार होतं हे लोणचं. आणि छान असं चारी बाजूने खाली वर करून आपल्याला हे हाताने सगळं हळदी मीठ कैरीला लावून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सर्व बाजूने हळद मीठ लावून घेत आहे. तर इथे छान असा आपलं हळद मीठ लावून होत आलेला आहे. सुरुवातीला हळद मीठ लावल्याने हळदी मिठातलं लोणचं छान असं चवीला लागतं, त्यासाठी आपण इथे सुरुवातीला हळद मीठ लावून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
तर आपला अशा प्रकारे हळद मीठ लावून झालेलं आहे, बाजूला ठेवूया. आता हे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आपण आणि आपलं मसाला पण मोहरीचा थंड झालेला आहे, वाटून घेऊया सर्व. तरी ते अशा प्रकारे आपण वाटून घेतलेलं आहे, बघू शकता. काढून घेऊया. तर आता हे कारळ आहे, कारळ फक्त हलकंसं फिरवायचं आहे आपल्याला, बारीक थोडीशी करून घेऊया. तर इथे बघू शकता अशा प्रकारे आपण कारळ जाडसरच ठेवलेलं आहे, अशा प्रकारे वाटलेलं आहे बघा, आबडधोबड किंवा खलबत्त्यात पण तुम्ही कुटू शकताय. तर मी अशा प्रकारे जाडसर हे कारळ वाटून घेतलेलं आहे. तर आता या हळद मीठ लावलेल्या लोणच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे बघा, हे वाटून घेतलेलं मेथी आणि मोहरीचं वाटण पावडर तयार केलेली, त्याचसोबत टाकून घेऊया कारळ. आणि आता हे सर्व मिक्स करून घेऊया. तर इथे मी हातानेच मिक्स करून घेत आहे. अशा प्रकारे सर्व चारी बाजूने आपल्याला हे मोहरी मेथीचा मसाला कैरीला लावून घ्यायचा आहे. आणि इथं आपलं छान असं लावून पण होत आलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. तर इथे बघा लसूण घेतलेला आहे, ठेचून घेऊया थोडंसं. लसूण टाकून घेतलेला आहे आपण. तर आता यामध्ये थोडीशी आपल्याला लाल तिखट टाकायचे आहे, इतकीशीच लाल तिखट टाकायचे आहे, जास्त नाही. आणि आता यामध्ये टाकूया थोडंसं तेल. आणि आता हे सर्व मिक्स करून घेऊया. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही तेलाचा वापर करू शकता किंवा या लोणच्याला तेलाचा वापर केला नाही तरी चालतं, पण आपण इथं थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. भरपूर असं तेल टाकायचं नाही, हलकंसं थोडंसं गरम करून थंड करून तेल आपल्याला इथं टाकायचं आहे. लोणचं करताना सुरुवातीला तेल गरम करायचं आणि मग थंड करायला ठेवायचं आणि मग लोणच्यामध्ये मिक्स करायचं. तर अशा प्रकारचं लोणचं एकदम छान लागतं गरम गरम ज्वारीच्या भाकरीसोबत खायला.
तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे सर्व आपण मसाला लावून घेतलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही यामध्ये लाल तिखटाचा अजून वापर करू शकताय. तुम्ही तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करा. तर मी इथं माझ्या पद्धतीने हळदी मिठातलं अशा प्रकारे लोणचं बनवलेलं आहे कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळेत. दिसायला पण मस्त दिसतं आणि खायला पण एकदम चविष्ट असं हे लोणचं लागतं. तुम्ही बघू शकताय, तुम्हाला दाखवते. तर सर्व कैरीला आपला मसाला लावून झालेला आहे आणि इथं झटपट अशी आपली इथं कैरीचं लोणचं तयार झालेलं आहे. तर लोणचं आपलं तयार झालेलं आहे. तर आता हिंग टाकून घेऊया. तर यामध्ये हिंग टाकून घेऊया. हिंगाची पावडर आपण थोडीशी, हिंगाने छान अशी चव येते. तर आपलं हिंग टाकून झालेलं आहे. छान असं मिक्स करून घेऊया हिंगाची पावडर. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तेलातही टाकू शकता. तर इथं झटपट असं आपलं इथं कैरीचं लोणचं तयार झालेलं आहे हळदी मिठातलं. तर त्यासाठी आपण इथं बघा काचेची बरणी घेतलेली आहे आणि या काचेची बरणीमध्ये आपण आता हे लोणचं भरून घेऊया. काचेची बरणी स्वच्छ घासून धुवून पुसून उन्हाला वाळवून घ्यायची. आणि आता यामध्ये टाकलेलं आहे बघा मी वाटून घेतलेलं मोठं मीठ टाकलेलं आहे बरणीमध्ये, बघू शकताय तुम्ही खालच्या बाजूने खालच्या बाजूने मीठ टाकून घ्यायचं जेणेकरून आपल्या लोणच्याला भुरा लागू नये. तर आता आपण हे तयार केलेलं लोणचं बरणीमध्ये भरून घेऊया. तर तुम्ही बघू शकता अजिबात इथं तेलकट झालेलं नाही लोणचं, आपलं कोरडंच आहे. सर्व कैऱ्यांचं लोणचं आपण आता या बरणीमध्ये भरून घेऊया. आणि हे लोणचं भरपूर दिवस टिकतं, एक ते दोन वर्ष टिकतं आणि छान असं इथं आपलं लोणचं तयार झालेलं आहे. चवीला पण खूप छान लागतं हे लोणचं. तुम्ही बघू शकता कलर पण किती मस्त आलेला आहे आणि सर्व कैऱ्यांच्या फोडीला आपला मसाला छान असं लागलेला आहे. अजिबात इथं मसाला पण आपला कमी पडलेला नाही आणि जेवढं कमी मसाला घालेला यामध्ये तेवढं हे हळदी मिठातलं लोणचं छान असं तयार होतं. तर आपण इथे चार किलो कैऱ्यांचं लोणचं बनवलेलं आहे आणि बरणीमध्ये भरून घेतलेलं आहे. तर हे लोणचं आतमध्ये आता आपण हाताच्या साहाय्याने दाबून घेऊया. तर गेल्या वेळेस मी सात किलो कैऱ्यांचं लोणचं बनवलेलं होतं. एक अशा प्रकारची मोठी बरणी भरलेली होती माझी आणि बाजूला मी नंतरनी छोट्या बरणीमध्ये काढून घेतलेलं होतं. तर इथे बघा थोडंसं तेल उरलेलं होतं, ते तेल आपण यामध्ये टाकलेलं आहे कैरीच्या फोडीमध्ये.
तर आपण जेवढा मसाला वाटला होता तेवढं घातलेलं नाही, बाकीचे मसाले आपले शिल्लक आहेत. तुम्ही बघू शकता इथे मीठ, मोहरी, मेथीचा मसाला आपला. तसंच तर इथे बघू शकताय अशा प्रकारे आपलं हळदी मिठातलं लोणचं तयार झालेलं आहे. तेल ओतलं तरी तेल यामध्ये दिसत नाही आणि भरपूर असं आपण तेल पण ओतलेलं नाही. तुम्ही बघू शकता इथे बरणीमध्ये सुद्धा तेल दिसत नाही आहे. तर मस्त असं गावाकडच्या पद्धतीने आज आपण हळदी मिठातलं कारळ घालून केलेलं लोणचं बनवलेलं आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. बनवून बघा, साध्या सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे. धन्यवाद.